मराठी महिन्यातील आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षात येणारी एकादशी ही आषाढी एकादशी तसेच देवयानी एकादशी म्हणून या सणाची ओळख आहे. या आखाडी एकादशीच्या निमित्ताने बडनेरा येथील शिक्षक कॉलनीतील विठ्ठल रुक्मिणी देवस्थानात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करून हा सण विठ्ठल नामाच्या गजरात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला.
पाऊले चालती पंढरीची वाट.
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. या भूमीला संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत तुकाराम, संत जनाबाई, संत मुक्ताबाई यासारख्या संत परंपरेचा महान वारसा आहे. या सर्व संतांचे व अवघ्या महाराष्ट्राचे दैवत म्हणजे पंढरपूरची विठू माऊली. आषाढी एकादशी म्हटले की ओढ लागते पांडुरंगाच्या दर्शनाची. याच आखाडी एकादशीनिमित्त बडनेरा येथील शिक्षक कॉलनीतील विठ्ठल रुक्मिणी देवस्थानात विठुरायाच्या दर्शनाकरता भाविक भक्तांनी एकच गर्दी केली होती.
मन शांत होता पुन्हा लागे ओढ, दत्ता मानी गोड संसाराचा घाट. पाऊले चालती पंढरीची वाट.
आषाढी एकादशीनिमित्त महिला भजनी मंडळांनी दिवसभर भजन व कीर्तनाचे कार्यक्रम केले. त्याचबरोबर प्रसादाचे सुद्धा वाटप करण्यात आले आणि दिनांक सात जुलै रोजी महाप्रसाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात देवस्थानचे विश्वस्त अनिल भारती यांनी बी सी एन न्यूजशी बोलताना सांगितले.
येथे आज भव्य असा विठ्ठल आषाढी एकादशी निमित्त सोहळा पार पडत आहे आणि भाविकांची अत्यंत गर्दी असून चांगला चांगला प्रतिसाद देत आहे. आणि पुढच्या सात सातला पंचवीस रोजी इथे महाप्रसाद आयोजन करण्यात आलेले आहे. तरी तरी सर्व भाविक भक्तांनी प्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती.
आता पाहूया महिला भजनी मंडळाच्या कार्यक्रमाची एक झलक.
तुझी रंगाने सारी राधे करू नको मस्करी. तुझी रंगाने सारी राधे करू नको मस्करी. तुझ्या वळणीला तुझ्या वळणीला त्या मथुरेच्या बाजारी वेदना. अगं राधे तू हळूहळू चालना.
या कार्यक्रमाच्या आयोजनाकरिता शिवराय कुलकर्णी, दीपक देशमुख, गोलू भारती, अनिल भारती, निलेश पवार, स्वप्नील धोटे, लक्ष्मीकांत खंडाळकर, अश्विन नगरेचा, रोहित तिजारे, महावीर जानूनकर, शंभू कुलकर्णी, प्रमोद कांबळे, सई कुलकर्णी, अलका भारती, सोनाली देशमुख, सविता पवार, डिंपल नगरीचा आदी विठ्ठल रुक्मिणी मंदिर देवस्थानाचे विश्वस्त व पदाधिकारी तसेच नागरिकांनी अथक परिश्रम घेतले. अशाच धार्मिक, सामाजिक, राजकीय व सामाजिक घडामोडी जाणून घेण्याकरिता बघत रहा B C N news channel. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.